मध्य रेल्वे प्रशिक्षणार्थी Apprentice भरती 2025. मध्य रेल्वेमध्ये मोठी भरती जाहीर झाली आहे. पात्र उमेदवारांकडून ऑनलाईन अर्ज मागविण्यात आले आहेत. भरतीचे तपशील: एकूण पदसंख्या 2418 जागा. पदाचे नाव प्रशिक्षणार्थी अप्रेंटिसेस. अर्ज पद्धत ऑनलाईन अर्ज. पात्रता अट: उमेदवाराने 10वी उत्तीर्ण असावे. मान्यताप्राप्त संस्थेतून ITI trade उत्तीर्ण असणे आवश्यक. वयोमर्यादा 15 ते 24 वर्षे. आरक्षित प्रवर्गाला शिथिलता लागू. परीक्षा पॅटर्न, एक्झाम पॅटर्न. लिखित परीक्षा होणार नाही. निवड पूर्णपणे मेरिट लिस्टवर होईल. मेरिट लिस्ट कशी तयार होईल? 10वीतील गुण, ITI ट्रेडचे गुण. निवड प्रक्रिया: 1 मेरिट लिस्ट तयार होईल. 2 डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन. 3 वैद्यकीय तपासणी. 4 अंतिम निवड. महत्त्वाच्या तारखा: अर्ज सुरू होण्याची तारीख 5 ऑगस्ट 2025. अर्ज करण्याची शेवटची तारीख 12 सप्टेंबर 2025. अर्ज फी: जनरल, OBC, EWS 100 रुपये. SC, Sen, महिला उमेदवार फी नाही. अर्ज कसा करावा? उमेदवारांनी रेल्वेच्या अधिकृत वेबसाईटवर जाऊन ऑनलाईन अर्ज करावा. सर्व कागदपत्रे स्कॅन करून अपलोड करणे आवश्यक आहे. सारांश: मध्य रेल्वे प्रशिक्षणार्थी भरती 2025. एकूण 2418 जागा. 10वी अधिक ITI उत्तीर्ण. परीक्षा नाही, फक्त मेरिट लिस्टवर निवड. अर्ज शेवटची तारीख सप्टेंबर 2025.